नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या या युट्यूब चॅनलमध्ये मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजही आपण एका नवीन ट्रिक सोबत आलेलो आहोत. कशाची ट्रिक? कर्म शोधायची ट्रिक. या आधी आपण कर्ता कसा शोधायचा हे पाहिलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तलाठी भरती, सरळ सेवा भरती, एमपीएससी सगळ्या परीक्षांसाठी लागणारं मराठी ग्रामर आणि इतर सर्व सब्जेक्ट आपण या ठिकाणी मोफत शिकत आहोत. तर त्यातलं आपण कर्ता कसा काढायचा हे शिकलो. मी कालच तुम्हाला सांगितलं की कर्ता हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे व्याकरणामधली. जर कर्ता सापडला नाही किंवा कर्ताच जर चुकीचा शोधला तर मात्र मग पुढचे सगळ्याच गोष्टी अवघड होऊन जातात. म्हणजे प्रश्न तर सोडतच नाही, मात्र इतर व्याकरणामध्ये जिथं कर्ता शोधायची गरज आहे तिथं सुद्धा आपल्याला काही जमत नाही. मग आता आपण काल काय शोधलं? कर्ता शोधला. आज आपल्याला कर्म शोधायचा आहे, बरोबर? आणि मग कर्मानंतर अकर्मक, सकर्मक हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर ज्यांनी कालचं लेक्चर पाहिलं नसेल त्यांनी कालचं लेक्चर पहा, कारण कालच्या लेक्चरमध्ये एक मी छोटीशी कन्सेप्ट समजावून सांगितली, ती म्हणजे क्रियापद कसं शोधायचं आणि क्रियापदावरून धातू कसा शोधायचा. मग हा धातू म्हणजे काय रे? क्रियापदातला मूळ शब्द असतो. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी ते आधी पहा, म्हणजे आजचं लेक्चर जास्त चांगलं समजेल. ओके, तर आता मी काल तुम्हाला सांगितलं होतं की क्रियापद म्हणजे काय आणि क्रियापदातला धातू कसा शोधायचा. आता इथे खातो हे क्रियापद आहे, तर खातोचा धातू काय आहे रे? खा, बरोबर. काढतेचा धातू काय आहे? काढ, बरोबर. नंतर शिकवतेचा धातू काय होतो? शिकव आहे किंवा होता असेल याचा धातू काय होतो रे? अस. म्हणजे धातू म्हणजे काय? मूळ क्रियापदाचा शब्द, ज्या शब्दापासून ते क्रियापद तयार झाला आहे तो शब्द. आणि फिरतोचा मूळ शब्द किंवा धातू काय रे? फिर. आता हे आपण एक्झाम्पल म्हणून पाहिलं आहेच. आता आपल्याला काय करायचंय, काल कर्त्यामध्ये आपण काय करत होतो, कर्ता शोधताना त्या धातूला नारा कोण असा प्रश्न विचारत होतो. आज आपल्याला न्याची क्रिया कोणावर घडते हा प्रश्न विचारायचा आहे. म्हणजेच काय, कर्म आता आपल्याला शोधायचा आहे. समजा मी धातू काढलाय खा, आता मला प्रश्न असा विचारायचा आहे, खाण्याची क्रिया कोणावर झाली आहे किंवा खाण्याची क्रिया कोणावर घडते. काढ, काढण्याची क्रिया कुणावर झाली आहे किंवा कुणावर घडते. मग आता जेव्हा शिकवते हे क्रियापद असेल तर आता मला त्या वाक्याला प्रश्न विचारायचा आहे की शिकवण्याची क्रिया कोणावर झाली आहे, म्हणजे अं शिक्षिका विद्यार्थ्यांना शिकवते, मग शिकवण्याची क्रिया कोणावर झाली आहे असा प्रश्न विचारायचा आहे. मग उत्तर मिळतं विद्यार्थ्यांना, बरोबर. जसं की होता आहे असं, फिरतो म्हणजे काय रे, पंखा जोरात फिरतो, मग फिरण्याची क्रिया कोणावर झाली आहे. आता आपण उदाहरणासहित पाहूयात. आता कालचंच एक वाक्य आपण घेतलंय, राम आंबा खातो, आपलं युनिव्हर्सल वाक्य, सॉरी राम आंबा कापतो, आपण थोडासा बदल केलाय. तर कापतोला काय रे, आता मला सांगा कापतो मध्ये मूळ धातू कोणता आहे?
कापतो मध्ये मूळ धातू आहे काप, बरोबर. मग आता प्रश्न काय विचारायचा आहे? कापण्याची क्रिया कोणावर झाली आहे? काय प्रश्न विचारायचा आहे? कापण्याची क्रिया कोणावर झाली आहे? कोणावर झाली रे? कापण्याची क्रिया झाली आहे आंब्यावर, म्हणजेच कापण्याची क्रिया आंब्यावर झाली आहे. आणि कालचा प्रश्न जर मी विचारला की कापणारा कोण? राम, म्हणजे राम झालाय कर्ता, पण कर्म काढण्यासाठी कापण्याची क्रिया कोणावर झाली आहे? आंब्यावर, म्हणजे इथे आंबा आहे कर्म. आता गवळी धार काढतो, मग प्रश्न तयार काय होणार? यातला धातू आहे काढ, काढण्याची क्रिया कोणावर झाली आहे, बरोबर. मग काढण्याची क्रिया कोणावर झाली? धारीवर. म्हणजे काढणारा कोण? गवळी. आणि काढण्याची क्रिया कोणावर झाली आहे? धार, बरोबर. पुढे सीता लाडू खाते. आता खाणारी कोण? सीता. आणि खाण्याची क्रिया कोणावर झाली आहे? लाडूवर, बरोबर. म्हणजेच लाडू, धार, आंबा हे काय आहेत रे यातले? कर्म आहेत. आणि कर्ता शोधायला काय करणार? नारा कोण? खाणारा, खाणारी कोण? सीता. काढणारा कोण? गवळी. ठीक आहे. आता अजून काही वाक्य आहेत. मी चालता चाल I hope की हे तुम्हाला समजलं असेल. आता सगळ्यात पहिले तर गोष्ट समजून घ्या, या वाक्यांमध्ये तुम्हाला कर्म सापडलेलं आहे, बरोबर. म्हणजे या वाक्यांमध्ये कर्म आहे. प्रत्येक वाक्यात कर्म असतंच का? तर नाही, काही वाक्यांमध्ये कर्म नसतं. मग ज्या वाक्यांमध्ये कर्म असतं त्याला आपण म्हणतो सकर्मक. काय म्हणतो? सकर्मक, म्हणजे कर्मासहित. ओके. आता पुढची काही वाक्य पाहूयात. मी चालता चालता पडलो. आता हे वाक्य आहे. आता मूळ धातू काय? पड. हम्म पडणारा कोण? मी. नारा प्रश्न विचारले आपल्याला कोण निघतो रे? कर्ता, बरोबर. मग पडणारा कोण? मी, म्हणजे हा झाला कर्ता. आणि पडण्याची क्रिया कोणावर झाली आहे? कोणावर झाली रे? नाही समजत, माझ्यावरच झाली ना. पडण्याची क्रिया कोणावर झाली आहे? मीच उत्तर येते, पण हा तर कर्ता आहे किंवा दुसरं काही उत्तरच येत नाहीये. म्हणजे या वाक्यामध्ये कर्मच नाहीये. असं होऊ शकतं की वाक्यात कर्मच नाही. मग पडण्याची क्रिया कोणावर झाली? या वाक्यात कर्म आहे का? नाही. म्हणजेच हे वाक्य कसं आहे रे? अकर्मक. अकर्मक. आता पुढे प्रिया पेटी वाजवते. आता प्रिया पेटी वाजवते मध्ये मूळ धातू काय आहे? वाजव. मग वाजवणारी कोण? प्रिया. म्हणजे प्रिया काय आहे? कर्म. आणि वाजवण्याची क्रिया कोणावर झाली आहे? पेटीवर झाली. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म आहे. मग हे वाक्य झालं सकर्मक. आता तुम्हाला प्रश्न विचारला जातो साधा, तुम्हाला एक वाक्य दिलं जातं आणि ह्या हे वाक्य सकर्मक आहे की अकर्मक, किंवा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे. मग तुम्हाला काय विचारायचंय? क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे. आता होतं काय, इथे आपण साधं समजून घ्यायचं म्हणून मी डायरेक्ट तुम्हाला कर्म काढायला सांगितलं. पण आता या वाक्यामध्ये पहा, म्हणून आधी नेहमी कर्ता काढून घ्यायचा. आता प्रिया पेटी वाजवते, मी जर डायरेक्ट विचारलं असतं की वाजवण्याची क्रिया कोणावर झाली आहे तर आपण कन्फ्युज झालो असतो, किंवा इथे पडण्याची क्रिया कोणावर झाली तर माझ्यावर, मी आलो असताना आपण मी कर्म म्हटलो असतो. म्हणून आधी कर्ता काढायचा. वाजवणारी कोण? प्रिया. मग वाजवण्याची क्रिया कोणावर झाली? पेटीवरती. म्हणजेच हे वाक्य कसं आहे रे? सकर्मक वाक्य आहे. आणि मी चालता चालता पडलो, पडण्याची क्रिया कोणावर झाली आहे? माझ्यावर. पण मी तर हा कर्ता आहे ना, म्हणजे आपण आधीच शोधलंय की हा कर्ता आहे, म्हणजे आता हा तर येणार नाही, बरोबर. म्हणजेच हे वाक्य कसं आहे? अकर्मक. आता खालचं वाक्य पहा, मला दूध आवडते. आपण हे वाक्य कालच घेतलेलं आहे. आवडणारा कोण किंवा आवडणारे काय? दूध, बरोबर. मला, मला याचं उत्तर येतंय का? आवडणारे कोण? मला नाही, म्हणजे आवडणारे कोण? दूध. म्हणजे दूध हा काय रे? कर्ता आहे. दूध हा आहे कर्ता. आणि आवडण्याची क्रिया कोणावर झाली समजतंय का? माझ्यावर झाली का? नाही, दुधावरच झाली किंवा दूधच आवडते किंवा कुणावर झाली हे समजत नाहीये. म्हणजेच हे वाक्य कसं आहे? अकर्मक. म्हणजे मला दूध आवडते याच्यामध्ये दूध हा कर्ता आहे आणि कर्म आहे का या वाक्यामध्ये? कर्म नाही, म्हणजे हे वाक्य अकर्मक आहे. तो बैलाला मारतो. आता हे वाक्य आपल्याला घ्यायचं आहे. आता मारणारा कोण? आपल्याला आधी कर्ता शोधायचा आहे. मारणारा कोण? तो. म्हणजे तो काय आहे? कर्ता. आणि मारण्याची क्रिया कोणावर झाली रे? बैलावर. मारण्याची, मी जे मध्ये मध्ये म्हणते ना मारण्याची क्रिया कोणावर झाली रे, आता हा जो रे रे येतो याची एक छोटीशी गोष्ट सांगते, मग आपण हे पाहूयात. माझ्या एका विद्यार्थ्याने कमेंट केली तुमच्यापैकीच की मॅडम हे रे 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 तुम्ही खूप जास्त वेळा म्हणताय. तर आता होतंय काय, मी जी पहिली बॅच घेतली, म्हणजे मी ते पोलीस भरतीच्या मुलांना मोफत शिकवत होते मागच्या वर्षी, तर त्या बॅचमध्ये सगळी मुलंच होती. म्हणजे अगदी एखादी मुलगी असायची ती पण बऱ्याचदा यायची नाही, ती ग्राउंडला वगैरे असायची, मग सगळे मुलंच यायचे. त्यामुळे समोर शिकवताना म्हणजे त्यांना जवळपास तीन महिने मी त्यांचा क्लास घेतला. त्याचे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत. तुम्ही जर शेवटी शेवटी याल ना, शेवटचे सगळे व्हिडिओ किंवा पहिले सगळे जे व्हिडिओ आहेत ना जुने, ते सगळे त्या पोलीस भरतीच्या क्लासमध्ये आहेत. तर तेव्हा सगळे समोर मुलं बसलेले असायचे आणि मग त्यांना शिकवताना काय रे, याचं उत्तर काय येईल रे, हे असं रे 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 म्हणायची सवय लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे आता होतं काय, जरी मी मोबाईलवरती व्हिडिओ शूट करत असले तरी एखादी गोष्ट समजावून सांगताना किंवा त्याच्यावर भर देताना हे रे रे ऑटोमॅटिक येत आहे, ते थोडंसं ऍडजस्ट करा. कारण आता होतंय असं की जेव्हापासून त्या मुलीने कमेंट केली की मॅडम हे रे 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 तुम्ही शिकवताय छान म्हणे, पण तुम्ही जेव्हापासून रे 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 म्हणताय ना तर ते थोडंसं फनी वाटतंय. आणि मग आता होतंय काय, जेव्हा मी शिकवतेय, मी व्हिडिओ रेकॉर्ड करते, तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगते आणि मी ज्या ज्या वाक्याला रे बोलते तेव्हा मला ते रिअलाइज होते की अरे आपल्याला रे बोलणं थोडंसं कमी करायचं आहे. तर तेवढं तुम्ही थोडं समजून घ्या. आणि असे जे काही सजेशन्स असतील ना ते सजेशन पण मला देत जा.
कारण होतं काय, याने मी इम्प्रूव्ह होते आणि जास्तीत जास्त फोकस तुमच्या अभ्यासावरती होतो. ओके, चला तर मग आपण सुरुवात करूयात परत. तो बैलाला मारतो हे वाक्य होतं, तर मारणारा कोण? तो. हे काय झालं? कर्ता. आणि मारण्याची क्रिया कोणावर झाली आहे? बैलावर झालेली आहे. म्हणजेच बैल किंवा बैलाला हे काय आहे रे? कर्म. ठीक आहे, रे पुन्हा आला आहे. ठीक आहे, it's okay. म्हणजेच हा कोणता आहे? हे सकर्मक वाक्य आहे. I hope की तुम्हाला कर्म ही कन्सेप्ट समजली असेल. एकदम सोपी करून शिकवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता काय करायचं, या कर्म या टॉपिकवरचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर येतात. आपल्या टेलिग्राम चॅनलवर जायचं आणि त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मनाने असे एक पंचवीस तीस वाक्य घ्यायचे रॅन्डम, आणि ते सकर्मक आहेत की अकर्मक आहेत, मग त्यातला कर्ता कोणता, कर्म कोणतं, हे शोधायचं आहे. हे एक्सरसाइज करणं खूप महत्वाचं आहे, कारण इथून पुढचे जे आता आपण टॉपिक घेणार आहोत किंवा मराठी व्याकरणातले जे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक आहेत ना, त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टी बेसिक माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यावर डायरेक्ट तर प्रश्न भरपूर आलेले आहेत. I hope की तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.